लाईव्ह केलं. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आता मुंबई हायकोर्ट भरती दोन हजार पंचवीसचे जे फॉर्म फिलिंग होतं त्याच्यासाठी तुम्ही फॉर्म भरले असतील, तर कम्प्युटरचे जे क्वेश्चन्स आहेत त्याची प्रॅक्टिस आपण करणार आहोत. आणि हे जे प्रश्न आहेत ते मागील प्रिव्हियस इयर्समध्ये जे क्वेश्चन्स झालेले आहेत ते आपण घेणार आहोत आणि त्याचं ॲनालिसिस काय आहे ते आपण व्यवस्थित या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर सोबतच हे जे क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत आणि तुम्हाला आन्सर सांगायचे आहेत. तर the chip used in computers is made up of silicon, iron oxide, chromium or none of the above. So याचा आन्सर काय आहे ते तुम्हाला सांगायचं आहे की याचं जे आन्सर आहे कोणती चिप वापरली जाते कम्प्युटर्समध्ये. तर हा जो क्वेश्चन आहे तो खूप बेसिक क्वेश्चन विचारलेला आहे. हे जे क्वेश्चन्स आहेत मुंबई हायकोर्ट भरतीमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आहेत. तर सिलिकॉनची जी चिप आहे ती आपण वापरतो इथे. चिप कोणती यूज केली जाते? सिलिकॉन चिप आपण इथे वापरतो. जो नेक्स्ट क्वेश्चन आहे U L S I stands for ultra large scale integration, ultimate large scale integration, upper large scale integration का अल्ट्रा लार्ज स्क्रिप्ट इंटिग्रेशन. आता हे जे क्वेश्चन्स आहेत जे ज्यांचं कम्प्युटर फील्ड आहे त्यांच्यासाठी इझी असणार आहेत, परंतु अदर दॅन जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांनी कोणत्या क्वेश्चन्सकडे फोकस करायचा आहे आणि पेपरला जाताना कशा प्रकारे प्रॅक्टिस करायचं आहे त्या रिलेटेड सर्व क्वेश्चन जे आहेत ते आपण इथे बघणार आहोत. ओके, तर आता याच्यामध्ये अल्ट्रा लार्ज स्केल इंटिग्रेशन आहे का याचा आन्सर सांगायचा आहे. याचा आन्सर सांगायचा आहे जे आता इलेक्ट्रॉनिक जे पण ट्रान्झिस्टर्स वापरले जातात त्यामध्ये यू एल एस आयचा जो फुल फॉर्म विचारले ते आहे अल्ट्रा लार्ज स्केल इंटिग्रेशन याचा आन्सर आहे. तर अल्ट्रा लार्ज स्केल इंटिग्रेशन मध्ये काय तर it refers to technology where millions of electronic components like transistors. आता इलेक्ट ज्यांचं इलेक्ट्रॉनिक्स झाले असेल त्यांना ट्रान्झिस्टर्स रिलेटेड अजून डीपमध्ये माहीत असेल जो पार्ट आहे, ज्यामध्ये बघा की सिंगल चिप यूज केली जाते. आता ही चिप कशाची असते? सिलिकॉन पासून बनवलेली चिप इथे वापरली जाते. It is made up of more advance than S S I. आता अदर दॅन एक्झामसाठी जर तुम्हाला इथे यू एल एस आय विचारलंय, सो यू एल एस आयचा फुल फॉर्म विचारला तर ज्या अदर चिप्स आहेत त्या आपल्याला परीक्षेसाठी करून जाणं इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे यू एल एस एस आयमध्ये small scale integration, M S आयमध्ये काय वापर जो जो फुल फॉर्म आहे ते काय आहे medium scale integration, L S I large scale integration आणि व्ही एल एस आय काय म्हटलं जातं very large scale integration. So जर तुम्हाला पेपरमध्ये याच्या रिलेटेड क्वेश्चन विचारले तर हे तुम्हाला माहीत पाहिजे की L S I V L S I काय आहे त्या रिलेटेड. ठीक आहे, आता नेक्स्ट जे क्वेश्चन आहे त्याचा आन्सर तुम्ही करायचा आहे.
जो येणारा नेक्स्ट क्वेश्चन असेल, आता मुंबई हायकोर्ट भरतीमध्ये जी रेकॉर्डेड स्वरूपाची जी बॅच आहे त्यामध्ये तुमच्याकडून जास्तीत जास्त सराव प्रश्न करून घेतले जातील. प्लस जो परीक्षा केंद्रीभिमुख अभ्यास आहे, आता शिपाई भरतीसाठी कशावर मेन फोकस करायचा आहे, तीन प्रश्नामध्ये जो तुमचा स्टेट बोर्डचा पार्ट आहे तो तुम्हाला व्यवस्थित करून जाणं अपेक्षित आहे. यासाठीची फीज आहे ती नव्याण्णव रुपये असेल. तुम्हाला या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे nine double two six zero one six one six one. Okay. आणि जे मुंबई क्लर्क आहे, क्लर्कची जी रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच आहे त्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, आता जो मॅथ्स, रिझनिंग, ॲप्टिट्यूड, जनरल इंटेलिजन्सचा जो पार्ट आहे त्यावरती चाळीस क्वेश्चन्स इथेच तुमचे कव्हर होत आहेत. चाळीस क्वेश्चन्स इथे असणार आहेत. इंग्लिशचा एक पॅसेज असेल तर फोर्टी फाईव्ह मार्क्स तुम्हाला इथे मिनिमम मार्क्स, क्वालिफाईंग मार्क्स किती आहेत हायकोर्टसाठी, फोर्टी फाईव्ह मार्क्स तुम्हाला मिळणं गरजेचं आहे. तर यावरचा जो पार्ट आहे त्याच्यानंतर तुम्हाला एक्झाम्सला कसं टॅकल करायचं आहे त्याचं पूर्ण preparation या बॅचमध्ये तुमच्याकडून करून घेतलं जाईल. तर तुम्हाला काही डाऊट असेल तर या नंबरशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. जो नेक्स्ट क्वेश्चन आहे, the third generation computers were based on V L S I, artificial intelligence, integrated circuits का व्हॅक्यूम ट्यूब्स. सो या रिलेटेड जो पार्ट आहे याचा आन्सर सांगायचा आहे. आताची जी जनरेशन आहे आपण कम्प्युटरची जी बघतो ती आपली जी जनरेशन आहे ती डिफरंट जनरेशन आहे, जो ए आयचं पार्ट आपण मध्ये आता स्टडी करत आहोत. सो ही जी जनरेशन आहे ती कोणती आहे या रिलेटेड आन्सर सांगायचा आहे. थर्ड जनरेशन ऑफ कम्प्युटर कोणता आहे आणि जे अदर जनरेशन आहेत, आता पेपरमध्ये अजून क्वेश्चन कुठे कंडक्ट केला जाईल की जो थर्ड जनरेशन नंतरचा पार्ट आहे की अदर जनरेशन कोणता आहेत त्या रिलेटेड. पण याचा जो आन्सर आहे इंटिग्रेटेड सर्किट्समध्ये ही जी जनरेशन आहे ती थर्ड जनरेशन वापरली जाते. So first, second, third, fourth आणि फिफ्थ. सो एक्झामसाठी आता आपण अनालिसिस करताना कशा प्रकारे करणार आहोत की जर थर्ड जनरेशनवरती क्वेश्चन कंडक्ट केलाय तर अदर दॅन ज्या बाकीच्या जनरेशन्स आहेत त्या तुम्हाला ॲटलिस्ट माहीत असणं गरजेचं आहे. प्रेझेंट जनरेशन कोणती आहे तर ए आयची आहे, A I, artificial intelligence, robotics, M L, त्याच्यानंतर पॅरलल प्रोसेसिंग जे युनिट्स आहेत ते वापरले जातात. सो ही जी आहे ती फिफ्थ जनरेशन इथे वापरली जाते. आणि फर्स्ट जनरेशन कोणती होती तर व्हॅक्यूम ट्यूब्सची होती. सो फर्स्ट जनरेशन माहीत असणं मॅन्डेटरी आहे. प्रेझेंट जनरेशन कोणती आहे आणि त्यांनी थर्ड वरती क्वेश्चन विचारलंय ते integrated circuit I C S generation होती. सेकंड जनरेशन कोणती होती ट्रान्झिस्टर्सची आणि जी फोर्थ जनरेशन आहे ती मायक्रो प्रोसेसर्स आणि व्ही एल एस आय आहे. तर व्ही एल एस आयचा फुल फॉर्म विचारण्यात आलेला, तर पेपरमध्ये परत तुम्हाला जो यू एल एस आय विचारला तर व्ही एल एस आय विचारला तर व्हेरी लार्ज स्केलचा जो आहे ते फुल फॉर्म तुम्हाला इथे सांगता आला पाहिजे. तर इथून तुमचे जे क्वेश्चन्स आहेत येणारे पुढचे ते कव्हर होत आहेत.
तर त्या रिलेटेड हा जो पार्ट आहे तो तोंडपाठच करायचा आहे. प्रेझेंट जनरेशन कोणती आहे? तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सची जनरेशन आहे. नेक्स्ट पार्ट आहे father of modern computer. Father of modern computer कोणाला म्हटलं जातं? चार्ल्स बॅबेज, टेड हॉफ, त्याच्यानंतर ॲलन ट्युरिंग का नन ऑफ the above. आता हे जे क्वेश्चन्स आहेत याचे आन्सर्स तुम्हाला येत नसतील तर हे एक्सपेक्ट करू शकतो आपण की ठीक आहे, आन्सर्स नाही येत, पण हे आन्सर्स गो थ्रू करायचे आहेत, कारण की हा जो क्वेश्चन्स जे घेतोय आपण ते प्रिव्हियस इयर्स हायकोर्टला जे विचारलेले आहेत कम्प्युटरचे दहा क्वेश्चन, असे पूर्ण सिरीज आपण आता कंटिन्यू करणार आहोत की तुमचे दहा ते पंधरा मिनिटच्या लाईव्हमध्ये कंप्लीट हे तुमचे क्वेश्चन्स आहेत ते कंप्लीट करून घेतले जाते. जी एसचा जो पार्ट आहे मेन मेन त्यावरती फोकस केला जाणार आहे आणि ते पूर्ण सिरीज आपण आता कंटिन्यू करणार आहोत. तर फादर ऑफ मॉडर्न कम्प्युटर कोणाला म्हटलं जातं? जे याचा आन्सर आहे ॲलन ट्युरिंग यांना काय म्हटलं जातं? Father of modern computer. तर अजून क्वेश्चन कुठे कंडक्ट केला जाईल? नेक्स्ट जो आहे की फादर ऑफ कम्प्युटर कोण आहे? तर चार्ल्स बॅबेज आहे. तर हा हे तोंडपाठ असणं गरजेचं आहे. फादर ऑफ कम्प्युटर कोणाला म्हटलं जातं? Charles Babbage. Modern computer कोणाला म्हटलं जातं? ॲलन ट्युरिंग यांना म्हटलं जातं. फर्स्ट मेकॅनिकल कम्प्युटर कोणता होता? अनालिटिकल इंजिनचा, बॅबेज यांनी केलेला अनालिटिकल इंजिनचा जो कम्प्युटर होता तो फर्स्ट मेकॅनिकल कम्प्युटर आहे. Then programmable computer कोणता आहे? झेड थ्री आहे, Z three. Then first stored program computer E D V A C. So just एकदा तुम्हाला काय करायचं आहे, ओव्हरलुक करायचं आहे आणि ह्या सगळ्या नोट्स आहेत त्यातून तुम्हाला एक गो थ्रू करायचं आहे. फर्स्ट मायक्रो प्रोसेसर कोणाला म्हटलं जातं? Intel four zero zero four. Then आहे फर्स्ट कमर्शियल कम्प्युटर. आता यातलं सगळं लक्षात ठेवाल का? तर ॲटलिस्ट एक्सपेक्ट काय आहे, फादर ऑफ कम्प्युटर, मॉडर्न कम्प्युटरवरती क्वेश्चन विचारलाय तर नेक्स्ट क्वेश्चन कुठे कंडक्ट होऊ शकतो की फादर ऑफ कम्प्युटर कोणाला म्हटलं जातं? तर चार्ल्स बॅबेज यांना म्हटलं जातं. मॉडर्न कम्प्युटर कोणाला म्हटलं जातं? तर ट्युरिंग यांना म्हटलं जातं. सो एवढा पार्ट व्यवस्थित लक्षात ठेवा. Then first programmable computer कोणता आहे? Z three. First stored program computer कोणता आहे? E D V A C. तर यातले हे जे पॉईंट आहेत चार तोंडपाठच पाहिजेत. त्याच्यानंतर इन्व्हेंटर ऑफ मायक्रो प्रोसेसर कोणाला म्हटलं जातं? मायक्रो प्रोसेसर ज्याचा वापर करतो आपण त्याचं इन्व्हेन्शन कोणी केलं तर टेड हॉफ. तर जे पण ऑप्शन्स आहेत आता इथे जे ऑप्शन्स येतात, चार्ल्स बॅबेज कोण आहेत? Father of computer. Simple तुम्हाला अनालिसिस असं करायचं आहे. टेड हॉफ कोण आहेत? मायक्रो प्रोसेसर वरती काय केलं त्यांनी? इन्व्हेन्शन केले अशा प्रकारे. आणि ॲलन ट्युरिंग हे कोण आहेत? फादर ऑफ मॉडर्न कम्प्युटर आहेत. त्याच्यानंतर ब्रेन ऑफ कम्प्युटर कोणाला म्हटलं जातं? सीपीयू ला म्हटलं जातं. सीपीयू चे पार्ट्स काय असतात? एल यू, कंट्रोल युनिट आणि रजिस्टर्स. चीप मटेरियलमध्ये काय वापरतो आपण?
सिलिकॉन यावरती प्रश्न सुद्धा विचारलाय. फर्स्ट हाय लेवल लँग्वेज कोणती होती? तर फोरट्रान ही काय आहे? फर्स्ट हाय लेवल लँग्वेज आहे. तर यावरती प्रश्न कंडक्ट होतात मोस्ट ऑफ. पहिली हाय लेवल लँग्वेज कोणती आहे? तर फोरट्रान आहे. Most commonly use O S कोणतं वापरतो आपण? विंडोज सगळ्यात जास्त आपण यूज करतो. सो मोस्ट कॉमनली यूज कोणता ओ एस वापरला जातो यावरती जरी प्रश्न विचारला तरी तुम्हाला आन्सर सांगता आला पाहिजे की ओ एस आहे. The first computer language developed was. आता सिम्पल तोच प्रश्न विचारलाय बघा की कोबॉल आहे, बेसिक, पास्कल का फोरट्रान? त्याचा आन्सर काय आहे ते सांगायचं आहे. त्याचा आन्सर काय आहे? कोणता कम्प्युटर वापरतो आपण? लँग्वेज डेव्हलप्ड वॉज फर्स्ट कोणती होती? फोरट्रान वापरतो. ठीक आहे, तर हे तोंडपाठ लक्षात ठेवा की पहिली computer language very high level language जी आहे ती सुद्धा म्हटलं जातं फोरट्रानसाठी. Then V D O stands for, याचा फुल फॉर्म जो आहे त्यावरती विचारलं आपल्याला. व्हिडिओचा फुल फॉर्म काय आहे? व्हिडिओ स्टँड्स फॉर, त्याचे जे एक्सप्लेनेशन आहे ते सुद्धा तुम्हाला पीपीटी मध्ये आपण प्रोव्हाइड करूया. ठीक आहे, आणि ते बेसिक्स आपण थोडे कम्प्युटरचे इथे बघणार आहोत. त्यासोबत पहिल्या आधी आपण हा जो पार्ट आहे तो कव्हर करूया. V D U stands for, याच्यावरती क्वेश्चन विचारलाय, video display unit, visual display unit, video divide unit, none of the above. So याचा आन्सर काय आहे? फोरट्रान. हां, व्हेरी गुड प्रेरणा मॅम, याचा आन्सर करेक्ट बोलत पाठीमागच्या याचा. व्ही डी यूचा फुल फॉर्म जो आहे, जरी येत नसेल तरी प्रयत्न करा, येत नसेल तरी ट्राय करा की आन्सर करता. ओके, आता डिस्प्ले युनिट, डिस्प्ले युनिट सगळीकडे मेन्शन आहे, डिवाइड युनिट त्याचं नाही आहे आणि नन ऑफ the above नाही, काहीतरी फुल फॉर्म दिले, आन्सर तुम्हाला एक लिहायचंच आहे. ठीक आहे, आता याचा जे आन्सर आहे की व्हिज्युअल जे आहे, व्हिज्युअलायझेशन होतं डिस्प्ले युनिटवर, त्याला आपण व्ही डी यू म्हणतो. त्यामुळे याचा आन्सर आहे व्हिज्युअल डिस्प्ले युनिट. जे फुल फॉर्म आहेत, जे झालेले आहेत आणि त्या रिलेटेड जे ऑप्शन्स आहेत ते फुल फॉर्म परीक्षेला करून जाणं एक्सपेक्टेड आहे. तर अशा प्रकारे अनालिसिस करणं इम्पॉर्टंट आहे. Which of the following keyboard shortcuts is use to cut the select text Word two thousand ten? आता जे वर्ड प्रोसेसर टू थाउजंड टेनचा जो आहे तो वापरतो आपण, त्यानुसार त्यांनी विचारलंय की कटसाठी कोणतं वापराल, control X, control P, control U का कंट्रोल क्यू? टू थाउजंड टेनची जी विंडोज आहे त्यानुसार आन्सर सांगायचा आहे कोणतं वापराल. कटसाठी काय वापरतो आपण? कटसाठी काय वापरतो? त्याचे जे शॉर्टकट्स आहेत ते सुद्धा आपण पुढे बघू.
लेक्चर झालं. यासाठी कोणते कट वापरतो शॉर्टकट्स? बेसिक विंडोज कोणते शॉर्टकट्स वापरतो? हे जे आहे ते पेपरला जाताना एक करून जाणं एक्सपेक्टेड आहे. याचा आन्सर सांगा, येतंय का? तर ट्राय करूया. जे कंट्रोल एक्स जे आहे ते आपण कशासाठी वापरतो? कटसाठी यूज करतो, कंट्रोल एक्सचा यूज करतो. तर अदर दॅन एक्झाममध्ये अजून कोणते शॉर्टकट्स विचारले जातील तर त्यासाठी काय कराल की जे कीवर्ड्स आहेत ते एका ह्याच्यातच सर्व लिहिलेले आहेत, तर ते आपण एकदा गो थ्रू करूया. ठीक आहे. विंडोज अँड सिस्टीम जे शॉर्टकट्स आहेत हे विंडोजचे शॉर्टकट्स आहेत. बेसिक विंडोज शॉर्टकट्स जे आहेत ते माहीतच पाहिजेत. आता हे कसं लक्षात ठेवायचं ते सुद्धा बघू. कंट्रोल सी काय आहे? सी फॉर कॉपी लक्षात ठेवायचं आहे. C for copy, control V, V for paste, control C copy, control V paste, control X cut. ठीक आहे. तर control X cut, control Z काय आहे? अंडू करायचं आहे. एखादा टाईप केलेलं परत अंडू करायचं आहे तुम्हाला, ते घालवायचं असेल तर काय करतो आपण? कंट्रोल प्लस झेड अप्लाय करतो, अंडू होतं. त्यानंतर जे तुम्ही टाईप केलेलं आहे ते तुम्हाला पुन्हा हवं असेल तर काय केलं जातं? कंट्रोल वाय, त्याला काय बोलतो? रीडू. ठीक आहे. कंट्रोल वाय काय आहे? रीडू. जर तुम्हाला पूर्ण सर्व सिलेक्ट करायचं असेल, जेवढं पण तुम्ही टाईप केलेलं आहे किंवा जी पण वेबसाईट आहे, वेब लिंक आहे आणि पूर्ण जो पेज आहे तो तुम्हाला पूर्ण सिलेक्ट ऑल करायचं असेल तर काय कराल? कंट्रोल ए केलं जातं. कंट्रोल एस नुसार काय करतो आपण? S for save. Easy आहे. यामधले काहीच शॉर्टकट्स जे हार्ड आहे, डिफिकल्ट, कटसाठी काय वापरतो? एक्स आहे. त्यानंतर एस वरून सेव्ह इझिली समजतं. कंट्रोल पी जो आहे प्रिंटसाठी वापरलं जातं. <coughs> त्याच्यानंतर न्यू विंडोजचा टॅब ओपन करायचा असेल तर कंट्रोल एन यूज केलं जातं. कंट्रोल ओ कशासाठी वापरतो आपण? ओपनसाठी. तर या प्रकारचे जे कीवर्ड्स आहेत ते तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा मारू शकता. स्क्रीनशॉट काढून काढून घ्या. कंट्रोल सी जो आहे copy, control V paste, control X cut, control Z undo, control A select all. Then आता विंडोजचे जे काही शॉर्टकट्स आहेत, Windows and system shortcuts, alt plus F four म्हणजे क्लोज करायचे असेल तर करंट विंडो आपल्याला. आता हे डिफिकल्ट लेवलला थोडासा जर टफ क्वेश्चन आला तर त्यासाठी सुद्धा आपण प्रिपेअर पाहिजे, म्हणून हा प्रश्न आपण हे सर्व कीवर्ड्स घेतलेत. आता एकदा कीवर्ड्स वरती क्वेश्चन आले तर तुम्हाला एकतरी कीवर्ड्स वरती क्वेश्चन एक्झाम मध्ये दिसणार आहे. तर जर आपल्याला माहीत असताना पण जर आपण ते क्वेश्चन्स करून नाही गेलं तर मग आपली सगळ्यात मोठी चूक आहे. त्यामुळे एवढा पार्ट करून जाणं एक्सपेक्टेडच आहे. अल्ट प्लस एफ फोर काय आहे? Close current window. Control F four कशासाठी वापरतो? Close document tab. Alt tab कशासाठी? Switch between open applications. हे अदर दॅन तुम्ही वापरू शकता. आता विंडोजचे जे आहेत हे इझी आहेत, जस्ट एकदा ओव्हरलुक लक्षात ठेवा. Windows plus D, desktop show करायचं असेल तर काय करतो? विंडोजचा बटन प्रेस करायचं plus D, show desktop. Windows plus L जे आहे कम्प्युटर लॉक करतो आपण. Then Windows E open file explorer आणि विंडोज आर जे आहे ते रन डायलॉग बॉक्स. फक्त हा पार्ट लक्षात ठेवा. ॲटलिस्ट हा जो पार्ट आहे व्हेरी इम्पॉर्टंट आहे, हा तोंडपाठच पाहिजे. यावरती कशावर जरी प्रश्न आला तर हा क्वेश्चन तुमचा मिस झाला नाही पाहिजे. ठीक आहे. नेक्स्ट आहे विंडोज अँड सिस्टीम जे शॉर्टकट्स आहेत, हा पार्ट आपण आधीच बघितला. सीपीयूला काय म्हणतो आपण? सेंट्रल प्रोसेसिंग जे युनिट आहे त्याला काय म्हणतो? Brain of the computer. ठीक आहे. तर त्याचे पार्ट जे आहेत ते control unit, register, small fastest memory ज्याला म्हटलं जातं. त्याआधी जो एक पार्ट आहे क्वेश्चनचा रिमेनिंग तो करूया आपण. आणि नेक्स्ट जे पुढचं सेशन आहे त्यामध्ये अजून कम्प्युटर रिलेटेड जे बेसिक बेसिकचा जो पार्ट आहे तो तुमचं पूर्ण जो सिलेबसचा पार्ट आहे तो क्वेश्चन्स थ्रू आपण इथे सिरीजमध्ये यूट्यूबमध्ये ट्राय करू आणि लेक्चर्समध्ये तर तुमचं पूर्ण सिलेबस जो आहे तो कव्हर करून घेतलाच जात आहे. पण जेवढं पण फ्री कॉन्टेंट तुमचं क्वेश्चन्स थ्रू होतोय तेवढं आपण पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत इथे. आता इथे जो कम्प्युटरमध्ये जे बेसिक युनिट आहे तो पार्ट लक्षात ठेवताना इनपुट युनिटमध्ये काय लक्षात ठेवाल? कीबोर्ड, माऊस, स्कॅनर, माईक जो आहे ते काय आहे? इनपुट देणार आहेत, म्हणजे टेक्स्ट डेटा फ्रॉम युजर. म्हणजे एखादा डेटा काय केला जातो? युजरकडून घेतला जातो, तो कोणता, त्याला काय म्हणतो आपण? इनपुट. ठीक आहे. तर इनपुटमध्ये काय काय येतं? Keyboard, mouse, scanner, mic. Then output युनिटमध्ये काय येतं? मॉनिटर, प्रिंटर, स्पीकर, प्रोजेक्टर. हे काय आहेत? Output unit. Displays processed result, जे रिझल्ट दाखवतात त्यांना काय म्हणतो आपण? कशावर दिसतं? मॉनिटरवर सर्व स्टोअर होतं ना. प्रिंटर, स्पीकर, प्रोजेक्टर हे आउटपुट दर्शवणारे युनिट्स आहेत, त्यामुळे त्यांना आउटपुट युनिट म्हटलं जातं. मेमरी युनिट काय आहे? डेटा कुठे स्टोअर होतं? तर stores data and instructions. Two types असतात, प्रायमरी आणि सेकंडरी. Then L U काय आहे? Arithmetic logic unit. Plus, minus, into, divide हा पार्ट लक्षात ठेवायचा. फक्त कंट्रोल युनिटचं जर विचारलं तर मेन काय पार्ट आहे? सीपीयू त्याचं काम करतो. कंट्रोलिंगचं काम कोण करतं? सीपीयू. तर या रिलेटेडचा जो पार्ट आहे तो परीक्षेसाठी लक्षात ठेवणं इम्पॉर्टंट आहे.
विंडोजचा जो पार्ट आहे तो एक्झाम ओरिएंटेड लक्षात ठेवा आणि जे क्वेश्चन्स आहेत त्या थ्रू तुम्ही जी प्रॅक्टिस आहे ती करू शकता. आता एक जे क्वेश्चन आहे त्याचा आन्सर तुम्हाला सांगायचा आहे आणि तो जो नेक्स्ट क्वेश्चन आहे सिरीज त्यामध्ये आपण या क्वेश्चनचा आन्सर बघूया. The fastest and most expensive computers are super computers, quantum computers, mainframe computers or micro computers. So याचा आन्सर जे आहे ते तुम्हाला कमेंट्समध्ये मेन्शन करायचं आहे. आणि आपण जी नेक्स्ट सिरीज आहे उद्या दुपारी तीन वाजता पुन्हा आपण लेक्चर्सवरती जॉईन व्हायचं आहे तुम्हाला. म्हणजे प्रिव्हियस इयर्सचे जेवढेही हायकोर्टचे क्वेश्चन झालेले आहेत त्याची सिरीज आपण कंटिन्यू करणार आहोत. तर भेटूया आता नेक्स्ट लेक्चरमध्ये. जर तुम्हाला याच्यामध्ये अजून काही डाऊट असेल तर तुम्ही तसं कमेंट्समध्ये सुद्धा मेन्शन करूया. ठीक आहे, थांबूया इथे. धन्यवाद.